नमस्कार, तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूज. आपण आहेत औसा तालुक्यातील भादा या गावी. आपल्यासोबत आहेत लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर विजय अजनीकर. आपण सरांना विचारू की सर, तुम्ही प्रचारासाठी सभा घ्यायला सुरू केलेल्या आहेत, तर मतदारसंघामध्ये कसा प्रतिसाद आहे लोकांचा तुम्हाला?
नमस्कार. पहिल्यांदा मी तुमचे आभार व्यक्त करतो की आपण या चॅनलच्या माध्यमातून मला एक बोलण्याची संधी उपलब्ध करून दिलीत. मागच्या एक 7 दिवसापासून लातूर ग्रामीण विधानसभामध्ये आम्ही दौरे करत आहोत. या दौऱ्यादरम्यान आम्ही ज्यावेळेस ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावात तिथल्या लोकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. कारण हे प्रत्येक गावातील प्रत्येकाची एकच अडचण आहे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम सारखे आहेत. कारण इथल्या प्रस्थापित आमदारांनी इथल्या गावाचा विकास केला नाही, इथल्या गाव जी गाव सडक आहे त्या गाव सडकाचा रोडचा विकास केला नाही, इथल्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम त्यांनी सोडवले नाहीत. सर्व शेतकरी आज एका असं अंधारात आहेत. कारण आज सोयाबीनचा जो दर आहे तो दर जो भेटतो त्यांना आणि जो ज्या पिकवण्यासाठी त्यांना जेवढा खर्च येतो त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची एक हालत खराब होऊन गेलेली आहे. शेतकरी आज कर्जबाजारी झाला आहे. शेतकऱ्यांच्या पुढं रोजीरोटीचा प्रश्न आहे. आज भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी सर्वात महत्त्वाचा घटक या महाराष्ट्रात आहे. पण तोच शेतकरी आज जो पिकवतो तोच शेतकरी आज उपाशी आहे. तर ह्या शेतकऱ्याचे प्रॉब्लेम प्रत्येक गावामध्ये आहेत. कारण या गावातला प्रत्येक शेतकरी आज एका अंधारामध्ये आहे. तो शेतकरी आज एक आपलं मन मोकळं करत आहे. आज शेतकरी समोर येत आहे, कारण हीच वेळ आहे असं त्यालाही वाटत आहे की जर मतदान चांगल्या पक्षाला केलं, वंचित बहुजन आघाडीला केलं किंवा चांगल्या उमेदवाराला केलं तर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात असं त्यांना वाटत आहे. त्यामुळं ज्या ज्या गावात आम्ही जातो त्या त्या गावातील शेतकरी, त्या त्या गावातील उपेक्षित वर्ग आमच्या स्वागतासाठी येत आहे.
सर, कोणते मुद्दे घेऊन विकासाचे तुम्ही हा प्रचार करत आहात?
या ग्रामीण विधानसभामध्ये रोडचे प्रॉब्लेम्स मला भरपूर जाणवले. कारण आत्ताच या गावामध्ये ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस औसा ते भादा जवळपास 2 तास लागले आणि हा रोड एकदम अतिशय एकदम खराब रोड आहे, खड्ड्यामध्ये रोड आहेत. म्हणजे ज्या ज्या गावामध्ये जे औसा तालुका आणि गाव आहे ही कनेक्टिव्हिटी जर नीट नसेल तर तिथं उद्योगधंदे कसे होणार? कारण शेतकरी जे आहेत, शेतकऱ्यांची जी हालत आहे, रोडची जी हालत आहे, इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राची हालत आहे, ही अतिशय दुर्दैवी हालत आहे. इथं कुठल्याही व्यवस्था नाहीत, कुठलीच सुविधा नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, शाळा असतील, जिल्हा परिषदच्या शाळा असतील, ह्या सर्व शाळामध्ये निकृष्ट दर्जाचं शिक्षण दिलं जात आहे. तर ह्या सर्व मूलभूत सुविधा, आरोग्याची सुविधा असेल किंवा शेतकऱ्यांची सुविधा असेल, रोड असतील, नाल्या असतील, हे सर्व मूलभूत सुविधा या जनतेला देण्यासाठी, चांगलं गाव करण्यासाठी, एक आदर्श गाव करण्यासाठी आम्ही या मैदानात निवडणुकीमध्ये उभे आहोत.
धन्यवाद सर.
वंचित बहुजन आघाडीचा अंजनीकर साहेब तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडी.
नागरिक त्यांना आपण विचारू. सर, कसं वातावरण आहे
माझा परिचय प्रथम सांगतो की तुकाराम सोपान ढोबळे या लातूर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणावर आहेत.
सांगा. हां,
शेतकऱ्यांना जर शेती करून त्यांच्या खर्चाचीही बरोबरी नाही तर त्यावेळी त्या खर्चाचा विचार प्रत्येक शेतकरी कर्जबाजारी होतो आणि ह्या कर्जामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास होत आहे. आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सोयाबीनलाही भाव दिला जाईल, आणि सर्व प्रकारच्या विकासाचा टप्पा आमचे लाडके उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर विजय अंजनीकर हे विकास आणि तुमचे संसदेमध्ये आमचे नेते आमदारजी प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडणारे नेते आहेत आमचे, म्हणून वंचित बहुजन विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अंजनीकर यांनाच प्रथम तुम्ही मतदारांनी निवडून द्यावं. येणाऱ्या 20 तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं.
बरं, ठीक आहे. या गावातील एक तरुण असे नागरिक, आपण त्यांना विचारू. सर, तुमचं नाव काय?
सर, माझं नाव अक्षय उबाळे.
हां,
मी इथलाच रहिवासी भादा गावचा, जो लातूर ग्रामीणचा मतदार आहे. आणि आमचे काही प्रश्न आहेत सर इथले, जे आत्तापर्यंतच्या कोणत्याच आमदाराने पूर्ण केलेले नाहीत.
बरं.
आम्ही गेल्या वेळेस धीरज भैया यांना प्रचंड अशा बहुमतांनी विजयी केलं की ते आमच्या समस्या सोडवतील म्हणून, परंतु भैया कधी फिरकलेच नाहीत. ग्रामीणला कधी त्यांनी डोकावून बघितलंच नाही. आताचे नवीनचे आमदार, राज्याचे विधान परिषदेचे आमदार Ramesh Appa Karad ते फिरतात, पण ते आमच्या प्रश्नाकडे कधी लक्ष देतील असं आम्हाला वाटत बी नाही. आमचे जे तरुणांचे प्रश्न आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न म्हणजे बेरोजगारीचे आहेत. इथल्या तरुणांना कुठेच रोजगार नाही. कारखाने यांचेच, त्या कारखान्यावर लोक पण यांचीच, आणि आम्ही काय करायचं तर यांना फक्त मत देऊन फक्त वाट बघायची आम्हाला कधी हे बोलवतील, कधी काम देतील म्हणून. आतापर्यंत त्यांनी आमच्यासाठी काहीच केलेलं नाही. म्हणून आम्हाला आता यावेळेस आम्ही एक निर्धार केलेला आहे की आम्हाला ना काँग्रेस ना भाजप, यावेळेस आम्हाला पर्याय आहे वंचित बहुजन आघाडीचा. आणि त्यांचे जे उमेदवार आहेत डॉक्टर विजय आजरीकर, आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की आता त्यांना एक वेळेस आम्ही सहकार्य करून बघावं, ते आमचे प्रश्न पूर्णपणे हाताळतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही आता त्यांच्यासोबत आहोत, एवढंच मी बोलू इच्छितो.